परत काय येतो आहे हे जर तुम्ही समजून घ्यायचं असेल तर तुमच्या लक्षात असेल की तुम्हाला एका अर्थानं गुलाम बनवणं ही त्याची मुख्य योजना आहे. महात्मा फुल्यांच्या सत्यशोधक समाजानं तीन प्रकारच्या मुक्तीच्या कल्पना केल्या. एक मुक्ती जी आहे ती वर्चस्वापासून मुक्ती आहे. आणि फुले जे आहेत ते फुल्यांचा एकंदरीतच वैश्विक विचार जो आहे तो इतर कोणत्याही विचारवंतांपेक्षा अधिक मूलगामी होता. तुम्हाला उदाहरण सांगतो की फ्रेंच क्रांतीमध्ये पहिल्यांदा मानवी हक्काची कल्पना आहे. मानवी हक्क सर्वांना समान असतात. जो माणूस आहे तो जन्मतः त्याला जे अधिकार आहेत ते सर्वांना तसेच अधिकार आहेत. जन्मतः सर्व माणसं समान आहेत आणि स्वतंत्र आहेत हे ते सूत्र आहे. पण तुम्ही फ्रेंच क्रांती अभ्यासली तर तुमच्या लक्षात असं येईल की फ्रेंच क्रांतीनंतर काळ्यांनी, जे फ्रेंचांचे गुलाम होतात, त्यांनी क्रांती करण्याचा प्रयत्न केला. त्याला ब्लॅक जॅकोबिन्स असं म्हणतात. त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे विशेषतः अमेरिकेतल्या काही जे बेटं होती त्या बेटांमध्ये बंड केलं आणि तेव्हा काळ्यांसाठी मानवी हक्काचा जाहीरनामा नाही असं सांगण्यात आलं. स्त्रियांसाठी मानवी हक्काचा जाहीरनामा नाही असं सांगितलं गेलं. फुल्यांनी मात्र सांगितलं की दलितांना सुद्धा आणि स्त्रियांना सुद्धा समान मानवी हक्क असले पाहिजेत. म्हणजे मानवी हक्काच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं फ्रेंच क्रांतीची उद्गाता आहे तिनं मानवी हक्काचा विस्तार केला नाही, पण फुल्यांनी मात्र मानवी हक्काचा विस्तार सर्वांसाठी केला. हे तुम्ही नीट समजून घ्या. इथं मग मूल गाभा कळतो तो असा की म्हणून फुल्यांच्या लेखनामध्ये पुरुषांच्या वर्चस्वाची चिकित्सा आहे. धाडस पुरुष आहे आणि स्त्रिया भिडस्त आहेत आणि म्हणून पुरुषांनी स्त्रियांवर बरेच एका अर्थाने अधिकार प्राप्त केलेले आहेत. फुल्यांनी सांगितलंय त्यांच्या वाङ्मयामध्ये की स्त्रिया पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहेत आणि त्यामुळे तुमच्या लक्षात असेल की वर्चस्वाच्या विरोधातले लढे फुल्यांच्या एकंदरीतच शिक्षणाचा, विचारांचा, ज्ञानाचा एक महत्वाचं सूत्र आहे. तुम्हाला शिक्षणातून वर्चस्वातून मुक्त झालं पाहिजे. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की शिक्षणातून तुम्हाला शोषणातून मुक्त होत आहे. शेतकऱ्याचं शोषण होतं तर तुम्ही काय करता? शेतकऱ्याच्या शोषणाच्या विरोधामध्ये तुम्ही संघर्ष करता आणि शेतकऱ्याचं शोषण पुरोहिताकडनं होतं, शेतकऱ्याचं शोषण हे मनी लेंडरकडनं म्हणजे सावकाराकडनं होतं. शेतकऱ्याचं शोषण हे सरकारी अधिकाऱ्यांकडनं होतं. त्यामुळे लाटजी भटजी या सर्वांच्या विरोधामध्ये, शेटजी या तिन्ही वर्गांच्या विरोधामध्ये फुल्यांचा लढा उभा राहिला, शोषणातून मुक्ती. आणि तिसरा अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट आहे की तुम्हाला तुमच्या ओळखीमध्ये बंदिस्त केलं जातं. सुरुवातीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमापासून चर्चा सुरू आहे की तुम्हाला जातीच्या ओळखी आहेत. आपण माळी आहोत, साळी आहेत, कोळी आहोत, कुणबी आहोत, या ओळखी तुम्ही स्वतः घडवल्यात का? कोण स्वतःची ओळख अस्पृश्य म्हणून महार करून घेईल?